सर्वांना Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता सेलिब्रेशन करणार आहे रक्षाबंधन. तर हॅपी रक्षाबंधन सर्वांना. तर झालेली आहे तयारी ते आणि राखी आणलेली आहे.
मला बी बांधली.
मामाला द्यायची.
मला
थांब रुद्र, दिवा चालू आहे का?
बांधणार का मला बी? हा.
मामाचं झालं की बघ. आणि कसं वाटतं आजचा लुक माझं नक्की सांगा कमेंटमध्ये. रोजचंच असतं, असं सिम्पल आहे, आज तर जास्त सिम्पल आहे. बाबू, व्हिडिओ चालू आहे, पप्पाला बघू.
मला बी करते, मला बी लाव माय.
रक्षाबंधन मोठं पण.
आपलं डोक्यात.
नाही नाही करून घेतला आहे.
राखी बांध.
म्हणून बाबू, कुठल्या तरी त्या हातात तुला बांधलेलं आहे.
एकच बांध.
आणि मी नाही ना.
नाही, तो नाही.
तुला पैसे टाकायचे.
पैसे टाका, पैसे टाका.
आणि मला पण.
जाम आहे.
जा म्हणजे पैसे टाका. 500ची नोट आलेली आहे. 500ची नोट.
तुला
मला नाही.
कुठं जातात पैसे?
चला तर आमची झालेली आहे सेलिब्रेशन.